भुसावळात नोकरीची सुवर्ण संधी. महिला पुरुष नागरिकांसाठी खुशखबर, खुशखबर, खुश खबर. रॉयल एनफिल्डच्या अधिकृत डीलर्स असलेल्या उषा मोटर्स मध्ये General Manager, Sales Manager, Service Manager, CRE, Sales Executive, Junior Accountant, Service Advisor, Mechanic, Data Operator आदी जागांसाठी बंपर भरती. चला तर मग, वाट कसली बघताय? आताच खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांक आणि ईमेल आयडी वरती आपला रिझ्यूम करा शेअर आणि दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता मुलाखत देऊन मिळवा उषा मोटर्स मध्ये काम करण्याची सुवर्ण संधी. पुणे, मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात. सुप्रसिद्ध मेकअप अँड हेअर आर्टिस्ट संगीता पवार यांच्या स्टुडिओमध्ये messy bun, curl hair, HD 3D makeup, airbrush makeup, pro artist makeup, colour wheel knowledge, hair straightening, smoothing, highlighting यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रेप करून मिळतील. सर्वच प्रकारच्या stylish hair style, hair chemical makeup आणि बॉडी पॅकेजसाठी आजच अवश्य भेट द्या संगीता पवार मेकअप अँड हेअर आर्टिस्ट स्टुडिओला.
दार उघड बये, दार उघड.
सालाबादाप्रमाणे यंदाही भुसावळातील सुप्रसिद्ध नगरसेवक महाजन परिवारातर्फे भव्य आणि दिमाखदार अशा हळदी कुंकू सोहळ्याचे आयोजन. यासोबतच होम मिनिस्टर सादर करते सिने अभिनेते व विनोदी कलाकार माननीय जयवंत भालेकर आपल्या भुसावळ शहरात. रंगणार खेळ पैठणीचा, लकी ड्रॉ व इतर आकर्षक बक्षिसांचा देखील होणार वर्षाव. चला तर मग, वाट कसली बघताय? रविवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजता या शिव कॉलनी भुसावळात.
हर कदम कदम पे धरती.
भुसावळात प्रजासत्ताक दिनानिमित्त महाबचतीचा महाधमाका.
साई जीवन सुपर शॉपीचे 12व्या वर्षात पदार्पण. वर्धापन दिन व प्रजासत्ताक दिनानिमित्त 26 जानेवारी ते 2 फेब्रुवारी पर्यंत 8 दिवस बचतीची सर्वोत्कृष्ट डील्स मिळवा आपल्या साई जीवन सुपर शॉपीमध्ये. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच भेट द्या. आमचा पत्ता आहे यावल रोड, भुसावळ व दुसरी शाखा जामनेर रोड, भुसावळ.
रंगीला देस रंगीला रंगीला देस मेरा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.